जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाला असून एका परीक्षा केंद्रावर स्वतः शिक्षकांकडून कॉपीसाठी मदत केली जात असल्याचा व्हिडिओ आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता सोशल मीडियावर व्हायरल झाला असून जळगाव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील एका परीक्षा केंद्राबाहेरील हा व्हिडिओ असल्याचा व्हायरल व्हिडिओतून दावा केला जात असून एका ऑटो रिक्षामध्ये बसून महिला पुस्तकातून उत्तर लिहित असल्याचे या व्हिडिओतून व्हायरल झाले आहे. आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता हा व्हिडिओ व्हायरल झाला असून या संदर्भात शिक्षण अधिकारी कल्पना चव्हाण यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता त्यांनी म्हटले आहे की या संदर्भातली माहिती घेण्याचं काम सुरू असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल असे आदेश गटविकास अधिकारी यांना चौकशीचे आदेश दिले आहे असं ते म्हटले आहेत. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होतो आहे कॉप्या पुरवतानाचा.
सर, जस्ट आत्ता 10 मिनटापूर्वी जो व्हिडिओ मला माझ्या मोबाईलला प्राप्त झाला त्यावरून नेमकं मला सांगता येणार नाही की तो व्हिडिओ आजचा आहे की जुना आहे किंवा कुठल्या केंद्राचा आहे. तर त्या बाबतीत मी चौकशी करून ज्या ठिकाणचा हा प्रकार घडलेला असेल त्या गटशिक्षणाधिकाऱ्यांना मी चौकशीचे आदेश देणार आहे.